नमस्कार मित्रमैत्रिणींनो, विषय विचारच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजचा आपला विषय आहे वटपौर्णिमा करायची की नाही हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य. हा विषय मी घेतला आहे कारण वटपौर्णिमा झाली शुक्रवारी, तरीसुद्धा अजूनही वटपौर्णिमेचे जे उलटसुलट विचार आणि विशेषतः पुरोगामी मंडळींकडनं केला जाणारा विरोध, टिंगल, ज्या स्त्रिया व्रत करतात वटपौर्णिमेचं त्या स्त्रियांची टिंगल टवाळी जी आहे ती अजूनही सुरू आहे. अनेक मालिकांमधून सुद्धा आपण ते वातावरण बघतो आहोत. अनेक चुकीच्या गोष्टी या निमित्ताने समोर येत आहेत आणि म्हणूनच असं वाटलं की आज आपण बोलायला हवं, कारण खूप वर्ष अशा पद्धतीने सातत्याने वटपौर्णिमा या आपल्या व्रताला नावं ठेवली जात आहेत आणि ज्या स्त्रिया हे व्रत करतात त्यांची टिंगलटवाळी केली जाते. म्हणून आजच्या या व्हिडिओचा प्रपंच आपण बघितलं असेल की अनेकांना जोपर्यंत आपण हिंदू धर्म, संस्कृती यांना नावं ठेवत नाही तोपर्यंत त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही किंवा त्यांचा जन्म जो आहे तो सार्थकी लागत नाही. आता निमित्त झालं ते म्हणजे वटपौर्णिमेचं आणि त्या निमित्ताने सत्यवान सावित्री यांचं जे उदाहरण आपण आपल्या धार्मिक ग्रंथांमधून पाहत आलेलो आहोत किंवा ती कथा आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे, त्या कथेची सुद्धा टिंगलटवाळणी करणं सुरू आहे. मला वैयक्तिक असं वाटतं की का एवढं या सणाला ही मंडळी नाव ठेवतात? आपले सगळे हिंदूंचे सण आपण नीट पाहिलं तरी हे सगळे सण बहुतांशी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये निसर्गाशी जोडलेले आहेत. हे कमी महत्त्वाचं आहे का? म्हणजे अगदी निसर्गामधली पानं, फुलं, झाडं, पशुपक्षी असतील या सगळ्यांना आपल्या धर्माशी, आपल्या परंपरांशी जोडलेलं आपण पाहतो आहोत आणि ते सुद्धा हजारो वर्षांपासून. आता जे आपण गेले अनेक दिवस आपण जे पाहतो आहेत की सामाजिक माध्यमांमधून फेसबुक असेल, ट्विटर असेल, की तिथे सत्यवान सावित्रीच्या कथेची खिल्ली उडवली जाते किंवा त्या व्रताला नावं ठेवली जात आहेत. तर मुळात आधी सत्यवान सावित्रीची ही कथा काय आहे, कोण होती सावित्री, याचा विचार आपण कधी करतोय का? सावित्री ही एका म्हणजे महाभारतातल्या उपाख्यानामध्ये तिची कथा येते की अश्वपती राजाची ती कन्या असते. तर ही मुलगी किंवा ही राजकन्या खूप वर्षांनी नवसा सायासानी झालेली आहे. अतिशय तेजस्वी आणि बुद्धिमान, खूप सुंदर अशी ही सावित्री आहे.
बरं, ह्या सावित्रीला तिच्या या सगळ्या सद्गुणांमुळेच वर मिळत नाही किंवा कोणी तिच्याशी लग्न करू धजत नाही. तेव्हा राजा तिला सांगतो की तू तुझा स्वतःचा वर शोध, आणि त्यासाठी ती बाहेर पडते आणि तेव्हा तिला सत्यवान भेटतो आणि त्या सत्यवानाच्या ती प्रेमात पडते. आणि ते तिला हे माहीत असतं की काही काळानंतर या त्याला आपले प्राण गमवावे लागणार आहेत, तरीसुद्धा अशी ती ठाम राहते की मी या राजपुत्राशीच लग्न करणार, आणि त्या पद्धतीने ती लग्न करते. त्यानंतर आपल्याला ती कथा माहिती आहे की सत्यवानाचे प्राण जातात आणि यम त्याला त्याचे प्राण घेऊन जात असतो आणि त्यावेळेला त्याच्या मागोमाग आपल्या पत्नीव्रताचा धर्म जो आहे तो पालन करत ती जाते आणि त्याला त्याच्याशी संवाद साधते, यमाशी संवाद साधते. प्रत्यक्ष यमाशी संवाद साधणं एक पत्नीव्रता म्हणून त्या आपल्या मेलेल्या प्रतीचे जे प्राण घेऊन जाणारा यम आहे त्याच्या मागोमाग जाणं ही सुद्धा आपण जर विचार केला तर किती मोठी गोष्ट आहे. म्हणजे तेव्हा हे जे सगळं आपण व्रतवैकल्य असतील, आपल्या प्रथा परंपरा असतील, ह्या त्या काळात घडलेल्या आहेत ज्या काळामध्ये आता जसं आपण फेसबुक वापरतो, सामाजिक माध्यमं वापरतो, आता आपल्याकडे डॉक्टर आहेत, हे काहीही नव्हतं मंडळी. मग त्या त्या काळाला अनुरूप अशाच या प्रथा आणि परंपरा निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यातून या घटना ज्या आहेत या घडलेल्या आहेत. जर आता समजा आताच्या काळात जर आपण विचार केला की एखाद्या स्त्रीचा नवरा जर आजारी असेल तर ती स्त्री कोणाचा धावा करते? जर ती श्रद्धाळू असेल तर ती देवाचा धावा करते. जर ती श्रद्धाळू नसेल, जसे आपले अनेक सुविद्य बुद्धिमान मित्रमैत्रिणी जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात, जसं आपण म्हणतो की ते स्वतःचं स्वातंत्र्य वापरतात आणि वाटेल त्या पद्धतीने टीका करतात, तर त्या पद्धतीने जर समजा अशीही लोकं असतील तर ती काय करतात? डॉक्टरशी चर्चा करतात, डॉक्टरशी संवाद साधतात, तो आजार काय हे समजून घेतात. आज जर तुमचा नवरा बाहेर गेला तर तुम्ही काय करता? तर तुम्ही फोन करता की बाबा तू कधी परत येणार आहे. तो जोडीदार म्हणून तुम्ही त्याला तो फोन करत असता की तू कधी येणार आहेस, किंवा त्याला काही अडचण आली तर तू कधी परत येणार आहेस, तुझं काय आपण त्याला मदत करू शकतो. एखाद्याचं खरंच असे प्रसंग आला की त्याच्या जीविताला हानी आहे, त्यावेळेला मनातल्या मनात आपण सतत म्हणत असतो की लवकरात लवकर माझा जो प्रिय व्यक्ती आहे त्याला लवकरात लवकर बरं वाटू दे माझ्या जोडीदाराला. तर हे जर आपण करतो तर मग तेव्हाच्या काळामध्ये त्यांच्याकडे जे साधन उपलब्ध होतं, त्यांच्याकडे जे जे पर्याय उपलब्ध होते आपलं प्रेम व्यक्त करण्याचे, आपलं प्रेम दाखवण्याचे आणि लढण्याचे. म्हणजे जसं सावित्रीच्या उदाहरणामध्ये आपण पाहतो की जेव्हा तिचा नवरा मृत पावतो तेव्हा त्याच्या प्राणासाठी जसा आपण म्हणूयात की डॉक्टरशी आपण चर्चा करतो आणि संवाद साधतो, तसं तिने ते यमाशी संवाद साधलेला आहे. आणि त्या संवादातून आपल्या बुद्धिचातुर्यातून ती एक एक करत असे चार वर तिला यम देतो आणि त्या प्रत्येक वरामधून ती आपल्या नवऱ्याचं राज्य जे आहे ते परत मिळवते, आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळवते आणि आपल्या नवऱ्याचे प्राणसुद्धा परत मिळवते. तर हे तिच्या बुद्धिचातुर्याचं उदाहरण नाही का खूप मोठं? तर ह्या सगळी उदाहरणं जी आहेत किंवा त्याच्या मागचं काय असू शकेल याचा कसलाही विचार न करता आपल्याला स्वातंत्र्य आहे, कारण हे अनेक पुरोगामी मंडळींचं आवडतं वाक्य आहे किंवा अनेक बुद्धिवंतांचं हे आवडतं वाक्य आहे, मी आणि माझं स्वातंत्र्य, माझं वॉल आहे फेसबुकची किंवा माझी ट्विटरची वॉल आहे, मी वाटेल ते लिहू शकतो. जर ते तुमचं स्वातंत्र्य आहे मंडळी, तर मग ते त्याही स्त्रियांचं स्वातंत्र्य आहे की त्यांनी कोणता सणवार साजरा करायचा किंवा नाही आणि कोणतं व्रत करायचं, कोणत्या प्रथा परंपरा सांभाळायचा, हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. जसं तुम्हाला वाटेल ते बरळणं हे तुमचं स्वातंत्र्य आहे, तसं त्या स्त्रियांना त्यांना त्यांना काय वाटतंय हे करण्याचा स्वातंत्र्य नक्कीच आहे. मी पर्सनली फार काही करत नाही, करू शकत नाही, कारण प्रत्येकाचं आयुष्य असतं आणि त्या ह्याच्यामधनं धकाधकीतनं त्याला ते सगळं जमतंच असं नाही. मला नाही जमत, पण मला माझी आई आठवते, मला माझी आजी आठवते. खूप सुंदर पद्धतीने त्या दोघीजणी सजायच्या त्या दिवशी, साजशृंगार करायच्या. माझी आजी तर इतकी सुंदर होती दिसायला आणि खूप रेशमी वस्त्र तिची असायची आणि ती सगळी घातल्यानंतर आभूषणं, म्हणजे तिच्याकडे केसांमध्ये जे आपण खोप्यामध्ये खोवतो तसं सुवर्ण फुल होतं, खरंच सोन्याचं होतं. तिची एक विशिष्ट स्टाईल होती, तिच्याकडे एक लाकडी छोटी पेटी होती, ती उलगडल्यानंतर तो आरसा जो आहे त्याची मांडणी अशी होती की तो आरसा उघडून तो असा फिट खाच्यामध्ये बसायचा आणि तिच्याकडे एक छोटं मेणाची डबी होती, त्या मेणाच्या डबीने ती पहिल्यांदा आपल्या कपाळावरती मेण गोंदवायची, त्याच्यावरती मग कुंकू असेल ते चिकटवायचं आणि ते अगदी नखाच्या छोट्याशा याने ते असं असं करून त्याला अगदी बरोबर गोलाकार द्यायचा. तर मला माहीत नाही, पण मला हे सगळं आवडतं. जरी मी नाही केलं तरी मी दुसऱ्यांनी करू नये असं सतत वाईट विचार आपण का करायचा? तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे, तसं एखाद्याला नटायला सजायला आवडत असेल तर त्याला त्याचं स्वातंत्र्य नाही आहे का? तुम्हाला सरळ साधं गणित आहे की तुम्हाला कोणीही हिंदू धर्मामध्ये जबरदस्ती केलेली नाही की कंपल्सरी तुम्ही पौर्णिमा करा किंवा इतर काही व्रतं असतील, आपल्या प्रथा परंपरा असतील त्या सांभाळा म्हणून. तुम्हाला जसं तुमचं स्वातंत्र्य आहे तसं इतरांना जर मनापासून काही करावं असं वाटत असेल तर त्यांना करू द्यावं.
हे इतकं साधं आहे, पण गोष्टी क्लिष्ट कशा करायच्या तर या सगळ्या स्वतःला पुरोगामी मंडळींकडनं शिकायचं. मला आणखीन एक गोष्ट इतक्या वर्षांमध्ये जाणवत आलेली आहे की या सगळ्या बायका किती प्रेमाने आपल्या घरातलं सगळं काम आटपून स्वतःला खूप छान पद्धतीने सजवून सगळी पूजा घरातली सगळ्यांचं करणं असेल ते सगळं केल्यानंतर ट्रेन असेल, बस असेल, त्या इतक्या धकाधकीमधनं स्वतःला सांभाळत कशाबशा त्या ऑफिसमध्ये जातात. ऑफिसमधलं कामसुद्धा त्या खूप प्रामाणिकपणाने करतात आणि त्यांना जे काही क्षण हवे असतात त्या आनंदाने ते जगतात. तर आपला आनंद कशात आहे हे शोधण्याचा अधिकार या स्त्रियांना नाही आहे का? थोडासा वेळ आपल्या या सगळ्या धावपळीमधनं त्यांना जगावासा वाटला, त्यांना आवडीने साडी काही नेसावीशी वाटली, व्रत करावीशी वाटली, तर त्यांनी ती का करू नये? म्हणजे अगदी नवरात्रीमध्ये सुद्धा अनेक स्त्रिया ज्या आहेत त्या नवरात्रीचे नऊ रंग फॉलो करतात आणि त्याप्रमाणे नऊ रंगांच्या वेगवेगळ्या दिवशी त्या साड्या नेसतात. मी स्वतःला मला असं वाटतं की हे मार्केटिंग आहे, पण हा माझ्यापुरता विचार झाला. पण इतरांना जर त्याच्यामध्ये आनंद वाटत असेल आणि त्या करत असतील तर त्यांना ते करू द्यावं. मला आवडतं अशा पद्धतीने सजलेल्या आणि नटलेल्या स्त्रिया. काय वाईट आहे? का आपण दरवेळेला दुसऱ्यांना नावं ठेवायची मंडळी? याचा सगळ्यांचा विचार जो आहे तो त्यांनी करायला पाहिजे. बरं, स्त्री स्वातंत्र्य आणि नवऱ्याशी त्या सगळं हे या सगळ्या बुद्धिवंतांनी जोडलेलं असतं. तर तिथेही मला असं वाटतं की असं कुठे लिहिलंय की एखाद्या स्त्रीने व्रत केलं आणि पुरुषाने व्रत केलं नाही म्हणजे त्या पुरुषाला काय बाईचं मरण हवं असायचं? नीट आपण विचार केला तर ज्या काळामध्ये सगळं व्रतवैकल्य आणि प्रथा परंपरा निर्माण झाल्या तर त्या काळामध्ये पुरुष जे आहेत ते बहुतांश वेळा युद्धावरती असायचे किंवा त्या काळी शिकार जास्त करण्यासाठी ते बाहेर असायचे. एक अलिखित अशी विभागणी केली गेलेली होती, ते म्हणजे स्त्रियांनी घर सांभाळायचं, घराचं जे मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, मुलं असतील, वर ज्येष्ठ मंडळी असतील घरातली किंवा बाकीचा आपला जो समाज असेल, तर या सगळ्यांमधनं मिसळून देवाणघेवाण करून उत्तम पद्धतीने आपलं कुटुंब चालवायचं आणि पुरुष जो आहे तो बाहेरना जे काही लागणारं सामान असेल किंवा शस्त्र असतील, शिकार असेल, तर ते करायला तो बाहेर असायचा बराच काळ. मग अशा वेळेला आपला नवरा सुखरूप परत यावा म्हणून ती स्त्री प्रार्थना करणारच होती. जसं आता आपण फोन करतो, आपल्याला एक नवीन माध्यम मिळालेलं आहे, तसं त्या काळामध्ये अशी कोणतीच माध्यमं नव्हती. त्यामुळे त्यांना जिथे कुठे श्रद्धा असेल त्या श्रद्धेपोटी त्या हात जोडत होत्या आणि त्या प्रार्थना करत होत्या.
बरं, हे सगळं करताना असाही एक आक्षेप आहे की मग पुरुषांनी वटपौर्णिमा का नाही करायची? तर आज खरंच समाज बदललेला आहे. आज अनेक जण आहेत ते आपल्या बायकोसाठी, आपल्या जोडीदारासाठी उपवास करतात. काही जण नाही करत कारण त्यांना ते शक्य नसतं. करायला काहीच हरकत नाही, पण ते नाही केलं म्हणून त्याच्यावरनं आकांडतांडव करण्याची सुद्धा गरज नाही. कारण जसं मी मगाशी म्हटलं तसं की ते बाहेरच राहत होते त्या काळामध्ये पुरुष अधिक, तर ते हे सगळं व्रतवैकल्य आणि पूजा कधी करणार होते? घरामध्ये जी स्थिर एका जागी राहणारी स्त्री होती ती हे सगळं करत होती. तर मग असं सुद्धा असू शकेल. आपण असा विचार कधी केलाय का? स्त्रिया तेव्हा ही सगळ्या व्रतवैकल्यामधून समाज सशक्त करण्याची एक भूमिका जे आहे ते ह्या व्रतवैकल्यांमधून साधली जात होती. म्हणजे तेव्हा काहीच मनोरंजनाचं साधन नव्हतं. अशाच सगळ्या संस्कृती, सण, परंपरा आणि वेगवेगळे उत्सव असतील या माध्यमातून स्त्रिया एकत्र यायच्या, एकमेकांची सुखदुःख एकमेकांशी वाटून घ्यायच्या, त्यांना एकमेकांना मदत करायच्या, दुसऱ्यांची संस्कृती असतील, इतर काही गोष्टी असतील, या सगळ्यांची आदानप्रदान होत होती. आणि त्या माध्यमातून नकळत तो समाज जो आहे हा सशक्त होत होता. त्याला एक बांधिलकी किंवा एक म्हणूयात की विचारांची सुद्धा एक दिशा त्यामुळे ठरत होती. आणि असं काही नाही आहे की तेव्हा स्त्रिया अशिक्षित होत्या, त्यासुद्धा शस्त्रांमध्ये उत्तम पारंगत होत्या, शिक्षण असेल या सगळ्यामध्ये सुद्धा त्या पारंगत होत्या. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून मगच या सगळ्या मंडळींनी नावं ठेवली पाहिजेत, पण तसं होत नाही. त्यामागे काय विचार असू शकेल असा विचार आपण करत नाही. सरसकट हिंदू धर्माला नाव ठेवलं म्हणजे आपण काहीतरी श्रेष्ठ ठरलो असं कुठेतरी या मंडळींचा गैरसमज झालेला आहे. बरं, हिंदू धर्मांना नाव ठेवत असताना आणि त्या स्त्रीचं यांना इतक्या तिच्या स्वातंत्र्याची आणि तिच्या एकूणच तिचा नवरा आणि ते सगळं थोतांड आहे असं म्हणण्या इतपत सगळ्याची मजल जाते, तेव्हा बाकीच्या जे धर्म आहेत आणि त्यांच्यामध्ये स्त्रीला लादले गेलेल्या ज्या काही रीती परंपरा आहेत त्याच्यावरती ही मंडळी, विशेषतः या स्त्रिया ज्या आज आघाडीने बोलतात, या कुठेच बोलताना दिसत नाही. तेव्हा यांच्या मनातली जी खोट आहे की हिंदू धर्माबद्दलचा एक ठराविक असा जो द्वेष आहे तो स्पष्ट होत जातो आणि ते कुठेतरी वाईट आहे असं मनापासून वाटतं आणि त्याचा विचार जो आहे तो त्यांनी सुद्धा करायला हवा. जर तुम्हाला खरंच हिंदू धर्म एवढा आवडत नसेल तर माझं सरळ म्हणणं आहे की ज्या धर्मामध्ये तुम्हाला काहीच आवडत नाही, तिथल्या प्रथा, परंपरा, रीतिरिवाज, सणवार यातलं काहीच तुम्हाला आवडत नाही, तर तुम्ही या धर्मामध्ये आहात का?
तेव्हा तुम्हाला जन्मतः काही जणांना तेव्हा जात मिळालेली आहे, आडनाव मिळाले, नाव मिळाले, धर्म मिळालेला आहे आणि तो तुम्हाला अनुसरण त्याचं जे आहे ते तुम्हाला करावं लागलं. पण आता मंडळी तुम्ही खूप अगदी सज्ञान झालेली आहात. आता तुम्हाला कायद्याने सुद्धा एक अधिकार मिळालेला आहे. का नाही ही मंडळी मग आपलं हिंदू धर्माचा त्याग करत किंवा हिंदू धर्मातल्या ज्या जाती पोटजातीमध्ये तुम्ही जन्माला आलेला आहात ती जात आणि पोटजात तुम्ही का बरं आतापर्यंत सोडली नाही? इथे पुन्हा तुमचा एक खोटेपणा जो आहे तो कायम उघड होतो, तो म्हणजे ज्या जातीमध्ये किंवा हिंदू धर्मामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, जी जात पोटजात याचे जे काही फायदे, त्याचे उपफायदे आणि त्यामुळे मिळणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत या कुठेही तुम्ही नाकारलेल्या नाहीत, त्या सगळ्या तुम्ही मिळवता आणि त्यानंतर ज्या धर्मामध्ये आपला जन्म झालेला आहे त्याच ठिकाणी तुम्ही घाण करता, तर हे काही चांगलं नाही आणि याचा निषेधच आहे. आणि मला असं वाटतं की जिथे जिथे तुम्हाला अशा पद्धतीने मंडळी काही आढळून येईल, काही आक्षेपार्ह ही मंडळी जेव्हा लिहितील तेव्हा त्यांना हे ठणकावून सांगितलं पाहिजे की तुम्हाला आवडत नाही, पहिल्यांदा तुम्ही हा धर्म सोडा, तुम्हाला जी आवडते तो धर्म आणि ती जात तुम्ही पहिल्यांदा स्वीकारा आणि त्यानंतर आमच्याशी भांडायला या किंवा आमच्या धर्माला नावं ठेवा तुम्ही. तेव्हा कुठेतरी या माणसांना धडा बसेल असं मला वाटतं. तर या सगळ्या सांगायचा उद्देश हाच आहे की या सगळ्याची खिल्ली जी आहे ती ही मंडळी कुठपर्यंत करणार? बरं, वडाचं झालं तर वडाचा श्वास कोंडला वगैरे अशा सगळ्या मीम्स असतील किंवा त्याचे काही तऱ्हेवाईक फोटो जे आहेत ते आपण सोशल साईट्सवरती पोस्ट झालेले पाहिलेले आहेत. तर तिथे सुद्धा मला असं वाटतं वड आपल्याकडे नारळ म्हणजे ज्याला आपण श्रीफळ म्हणतो की हा एक संपूर्ण काय म्हणूयात त्याला कामधेनूसारखा नारळ असतो, तसाच हा वड सुद्धा आहे. नारळाच्या प्रत्येक गोष्टीचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये करतो, तसाच वडाच्या प्रत्येक गोष्टीचा वापर म्हणजे पानं असेल, त्याची फळं असतील, त्याच्या पारंब्या असतील, त्याचा चीक असेल, त्याचे साल असेल, या सगळ्या गोष्टींचा विविध कारणांसाठी उपयोग माणूस आत्तापर्यंत करत आलेला आहे आणि आजही तो करतो आहे. मग हे वडाचं सुद्धा महत्त्व नाही आहे का? खूप मोठ्या प्रमाणामध्ये वडामधून ऑक्सिजन बाहेर पडतो आणि हे सुद्धा शास्त्र आपल्या पूर्वजांना माहीत होतं आणि त्याचा वापर त्या काळी ती करत होती. आता आपण ऑक्सिजनचं आपल्याकडे यंत्र आलेलं आहे. माणसं आपण कोविड काळामध्ये अनुभवलं तसं माणसं ऑक्सिजनचं यंत्र लावतात नाकाला आणि कृत्रिम ऑक्सिजन आपण सगळेजण घेतो.
आपल्याला व्हिटॅमिन्सच्या आणि डी कॅल्शियमची कमतरता झाली, आपण त्याच्या गोळ्या खातो, सप्लिमेंट खातो. तेव्हा माणसांकडे विविध आपले ज्या वनस्पती आहेत त्या माध्यमातून आजार बरा करण्याची क्षमता किंवा कौशल्य जे आहे ते होतं आणि त्याप्रमाणे ती माणसं वागत होती. मला असं वाटतं आपले पूर्वज जे आहेत हे खरंच खूप थोर होते, महान होते आणि त्यांनी आपल्या प्रत्येक गोष्टीला निसर्गाशी जोडून घेतलेलं होतं. म्हणजे जर त्यांनी ते तसं जोडलं नसतं तर आत्ता ज्या पद्धतीने माणसं निसर्गाची हानी करत सुटलेली आहेत, तर ही जंगलं आणि सगळा जो निसर्ग आहे, हवा असेल किंवा पाणी जे आहे, हे सगळं त्या मंडळींनी धर्माशी जोडलं. कारण माणूस आजही सगळ्यात जास्त जर कुठे कचरत असेल काही वाईट करायला किंवा घाबरत असेल तर तो देवाला घाबरतो किंवा त्या धर्माला घाबरतो. आज जर आपण नीट पाहिलं तर जगातली अर्ध्याहून जास्त युद्ध, बहुतांश युद्ध जी आहे ही धर्मावरच आधारलेली होती. एक तर अहंकार आहे, सत्तेचं सत्तेचं हाव आहे आणि दुसरं म्हणजे धर्म. जी काही प्रमुख कारणं आहेत त्यामध्ये हे सुद्धा एक कारण आहे. तर असं सगळं असताना प्रत्येक वेळेला आपल्या सणवारांना नावं ठेवण्याची खरंच काही गरज नाही आहे, हे आधी समजून घेतलं पाहिजे. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे मंडळी, तुम्ही हा धर्म सोडा. तुम्हाला जो धर्म आवडतो, जी जात आवडते ती तुम्ही स्वीकारा आणि मग तुम्ही हिंदूंच्या धर्मांना नावं ठेवा. आता मी हे सगळं म्हटलंय म्हणजे याचा अर्थ असाही नाही की आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रथा परंपरा आणि रूढी या योग्यच आहेत. अनेक रूढी प्रथा परंपरा या आजही चुकीच्या आहेत, तिथे बदलाला वाव आहे. पण याचा अर्थ असाही नाही की आपला सरसकट सगळा हिंदू धर्म जो आहे किंवा तिथली व्रतवैकल्य आहे, प्रथा परंपरा आहेत, ह्या सगळ्या चुकीच्या आहेत. आपल्या ज्या प्रथा परंपरा निर्माण झाल्या त्या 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 काळाला अनुसरून अशाच होत्या. कालांतराने या सगळ्या प्रथा परंपरा असतील, रूढी असतील, या सगळ्यामध्ये अनेक बदल होत गेले आणि पण हे नीट समजून घ्यायला पाहिजे. आपली व्रतवैकल्य असतील, प्रथा परंपरा असतील, सणवार आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या ह्या त्या त्या काळाला अनुसरून निर्माण झालेल्या होत्या. आत्ता आपण जो काळ जगतो आहे हा वेगळा आहे. उद्या कदाचित आपल्या पुढच्या ज्या काही पिढ्या येतील तेव्हा आपण आत्ता जसं जगतो आहे तशा त्या जगणार आहेत असं नाही आहे मंडळी. बदल हा कायम होत राहणार आहे. तशाच तेव्हा ज्या ज्या काही प्रथा परंपरा होत्या त्या पुढे आपल्या समाजामध्ये झिरपत गेल्या, त्या झिरपत झिरपत आतापर्यंत आपण जे जगतो आहे तिथपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक रूढी असतील, अनेक प्रथा परंपरा असतील, याच्यामध्ये बराच बदल होत गेलेले आहे. काही प्रथा परंपरांचा आपण त्याग केला, म्हणजे विधवांचं केशवोपन असेल किंवा सतीचं जाणं असेल, अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्यांना आपण तिलांजली दिलेली आहे. आजही अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्यामध्ये आपल्याला बदल अपेक्षित आहे आणि ते होतीलही. फक्त आपण थोडी वाट पाहायला हवी, त्यासाठी आपण तयार राहायला हवं. जाता जाता एवढंच सांगेन की सरसकट आपल्या सणवारांना नावं ठेवणं योग्य नाही. स्वतःला स्त्रीवादी आणि स्वतंत्र विचारांच्या असं समजताना तुम्ही खरंच स्वतंत्र विचाराच्या आहेत आहात का, असं मला या सगळ्या स्त्रियांना विचारावंसं वाटतं. स्वातंत्र्य जसं ते तुमचं आहे तसं ते इतरांचं सुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपापल्या आवडीनुसार त्यांच्या त्यांच्या प्रथा परंपरा सणवार साजरा करण्याचा अधिकार आहे. तुम्ही जर एका ठिकाणी बोलत असाल तर तुम्ही त्याच न्यायाने दुसऱ्या इतर ज्या काही धर्म आहेत त्याच्यामधल्या ज्या काही चुकीच्या प्रथा परंपरा आहेत त्यावरही भाष्य केलं पाहिजे. पण तसं जर तुम्ही करत नसाल तर नक्कीच तुमच्या विचारांमध्ये आणि तुमच्या हेतूमध्ये खोट आहे आणि ती योग्य नाही. आणि हिंदूंनी सुद्धा आपल्या व्रतवैकल्यांचा किंवा आपण जे काही करतो आहे त्याचा अतिरेक करणं टाळलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीने सगळी व्रतवैकल्य केलीच पाहिजे असं काही नाही. एखादीचा नवरा जर खरंच वाईट असेल, तिचं कुटुंब जर चांगलं नसेल तर तिने हे व्रत वटपौर्णिमा असेल किंवा इतर कोणतीही व्रतं का करावी, तर तिला समाजाने जबरदस्ती करण्यात काहीच अर्थ नाही आहे, हे सुद्धा आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे कोणतीही व्रतवैकल्य असतील किंवा काही परंपरा असतील हे करताना प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असू शकेल, हे आधी आपण एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून समजून घ्यायला पाहिजे. आणि जसं ते आपलं स्वातंत्र्य आहे, परत एकदा असंच म्हणावं असं वाटतं, तसं ते दुसऱ्याचं आहे, तर ते आपण मान्य करायला हवं. वटपौर्णिमा आणि त्यासारखी जी काही व्रतं आहेत ते साजरं करण्याचा अधिकार हा ज्याचा त्याचा आहे समजून घ्यायला पाहिजे. तर मंडळी, विषय जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि इथे व्हिडिओमध्ये जे आपण माझ्या नावासमोर बेल बटन आहे तर ते नक्की तुम्ही प्रेस करा, कारण त्यामुळेच आगामी जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा एकदा विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठामपणाने अशा मंडळींना उत्तरं द्या आणि तुम्हाला जे वाटतं तसंच तुम्ही जगा, कारण आपला आनंद हा सगळ्यात आधी असतो, मग आपण इतर समाजाचा विचार करायचा असतो. कोणी नावं ठेवतं म्हणून आपण आपल्या जगण्यामध्ये बदल नाही करायचा, आपण आप आपल्याला प्रामाणिक राहून जगायचं असतं. म्हणजे तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या, कारण आता आपला सगळ्या सणांची सुरुवात होणार आहे, तर या सगळ्या सणांसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.